नमस्कार, Cooking Chirps and Moreमध्ये मी कविता आपले खूप स्वागत करीत आहे. आज मी 12 ते 15 लोकांसाठी पुरेल इतकी चमचमीत झणझणीत अशी पावभाजी बनवणार आहे. रेसिपी खूप छान आहे, तुम्ही नक्की बनवा. खूप छान अशी पावभाजी बनवून तयार होते, टेस्टी बनते एकदम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो वाटाणे सोलून घेतले आहेत, ताजे मटार आहेत हे. आणि पाव किलो शिमला मिरची बारीक कापून घेतली आहे, त्यातील थोडीशी मी फोडणीसाठी वेगळी ठेवली आहे. आणि एक छोटंसं बीट घेतलं आहे साल काढून. पाव किलो फ्लावर घेतला आहे, बारीक कापून घेतला आहे. आणि अर्धा किलो बटाटे घेतले आहेत, त्याची साल काढून बारीक तुकडे करून घेतले आहेत. 5 टोमॅटो घेतले आहेत, लाल भडक असे टोमॅटो आहेत. आणि 4 कांदे घेतले आहेत साल काढून, ते आपल्याला बारीक कापून घ्यायचे. आता ही सर्व भाजी धुवून घेतली आहे, तर यामध्ये ते बीट मी बारीक किसून घ्यायचं. बारीक किसल्यामुळे ते आपल्या भाजीमध्ये कुठे आहे ते कळून येत नाही आणि आपल्या भाजीला खूप छान असा लाल भडक रंग येतो. खूप जास्त बीटही वापरायचं नाही, छोटासाच बीट घ्यायचं एक. अर्धा चमचा हळद घ्यायचा आणि 2 ग्लास पाणी घ्यायचं, 1 चमचा मीठ. हे सर्व घालून कुकरच्या मध्यम गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायचे, म्हणजे भाजी आपली छान शिजल्या जाईल. आता इथे मोठ्या कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतलं आहे आणि बटर घेतलं आहे 3 चमचे. बटर डायरेक्ट घालायचं नाही, नाहीतर ते करपल्या जातं खाली. आता यामध्ये मी हे 4 कांदे घेतले होते, ते बारीक असे कापून घेतले आहेत. मी हे चॉपरमध्ये कापल्यामुळे ते एकदम छान बारीक झाले आहेत. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही मिक्सरलाही थोडंसं जाडसर वाटून घेऊ शकता. यामध्ये आता 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे. आलं लसूण पेस्ट ताजी असेल तर आपली पावभाजी खूप छान होते आणि घरी बनवलेली असेल तर खूपच छान असते. इथे थोडंसं जास्त घ्यायचे आपण आलं लसूण पेस्ट, याने आपल्या पावभाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. आलं लसणाचा खूप छान फ्लेवर लागतो. तर थोडंसं आलं लसूण आणि कांदा भाजून झाला, यामध्ये आपण शिमला मिरची घालून घ्यायची. शिमला मिरची आणि कांदा आलं लसूण याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे. यामध्ये आणखी 1 चमचा बटर घातला आहे.
आता हे छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं. आपण आधीही भाजीमध्ये 1 चमचा मीठ घातला आहे. आता 1 चमचा घेतला आहे, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घ्या. तर यामध्ये बारीक केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोही मी चॉपरने बारीक एकदम कापून घेतला आहे. एकदम बारीक कापल्यामुळे पावभाजी एकदम छान अशी एकदम मिळून आल्यासारखी होते. तुम्ही एकदम बारीक कापा किंवा मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्या. आता हे सर्व आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. टोमॅटो शिजेपर्यंत इथे आपण कुकर खोलून घ्यायचा. कुकरमधील भाजी आपली पूर्ण छान शिजली आहे. आता यातील एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते बाजूला काढून घ्यायचं. जेवढं जमेल तेवढं पाणी काढून घ्यायचं आणि भाजी आहे ती स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची. पाण्यासकट केली तर आपल्या हाताला भाजण्याची शक्यता असते आणि बरोबर स्मॅशही करता येत नाही, म्हणून पाणी त्याचं काढून घ्यायचं आणि असं स्मॅश करून घ्यायचं. तोपर्यंत इथे पहा आपला टोमॅटोही छान शिजला गेला आहे, त्यातील पाणीही पूर्ण आटून गेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे. इथे मी 2.5 चमचे लाल तिखट घालते. तुम्ही काश्मीरी मिरची वापरली तरी चालेल, कलर खूप छान येईल आपल्या पावभाजीला. आणि इथे 2.5 चमचा मी घरगुती घरी बनवलेला पावभाजी मसाला घालते. तुम्ही बाहेरील दुकानातील दुसरा कोणताही पावभाजी मसाला वापरला तरी चालेल. ते सर्व छान असं एकजीव करून घ्यायचे. मसाले छान फ्राय करून घ्यायचे, त्यामुळे काय होईल आपल्या पावभाजीला मस्त असा मसाल्यांचा फ्लेवर येईल छान. आता यामध्ये आपण जी भाजी स्मॅश केलेली आहे त्यामध्ये त्याचंच पाणी जे काढलेलं होतं ते घालून घ्यायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला भाजी ढवळायला एकदम सोपं जातं, व्यवस्थित ते आपल्याला ती मिक्स करताही येते. आता हे सर्व आपण कांदा टोमॅटो जो फ्राय केलेला आहे त्यामध्ये घालून घ्यायचे. व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं. ही भाजी आपण कुठल्याही पार्टीसाठी किंवा कुठल्याही घरी खूप भरपूर पाहुणे आलेत, मुलांचे मित्र वगैरे आले तर आपण पावभाजी त्यांना तर खूप आवडते, सर्वांनाच आवडते. त्यामुळे तुम्ही अशा अंदाजाने नक्की करा, खूप मुलं खुश होतील. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की पाणी तुम्हाला आणखी हवं आहे तर आणखी घालून घ्यायचं. मी थोडंसं पाणी अजून घालते, कारण थोडं शिजण्यासाठी आपल्याला पाणी पाहिजे, नाही तर खूपच अशी घट्ट आपली पावभाजी बनवून तयार होईल. आता इथे थोडीशी उकळी यायला लागली तर यावर झाकण ठेवून द्यायचं, नाहीतर सर्व ते आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते. तर बारीक गॅसवर आपल्याला 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायचं. तर हे पहा किती छान असा कलर आला आहे, लाल भडक असा पावभाजीला कलर पण आला आहे. सर्व अजून आपल्याला थोडंसं हिला 3 ते 4 मिनिटे आणखी शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही मीठ थोडंसं चेक करा, जर थोडं कमी वाटत असेल तर पुन्हा घालून घ्या. इथे माझ्या पावभाजीमध्ये थोडंसं मीठ कमी वाटत होतं, तर मी यामध्ये थोडंसं अर्धा चमचा आणखी मीठ घालून घेणार आणि यावर आपण झाकण ठेवून आपल्याला आणखी थोडं 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं थोडंसं झाकण ठेवून शिजवून झालं की आपली पावभाजी तयार होते. अशा प्रकारे मी पावभाजी बनवते. तर तुम्हाला कशी वाटते रेसिपी? आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता 3 ते 4 मिनिटांनंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यायचे आणि सर्व कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करायचे. तयार आहे आपली पावभाजी. आता पाव तव्यावरती बटर घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पावभाजी मसाला आणि कोथिंबीर घालून आपण पाव हे भाजून घ्यायचे. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.